राज्य सरकारने काल जो मसुदा आणि जा- अधिसूचना जाहीर केली त्यामध्ये कुणबी लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी नोंदी शोधून त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, ही हा मसुद्यामध्ये असलेला पार्ट राज्य सरकारने कुठंही ओबीसी विषयी घात केलेला दिसून येत नाही. हे जुनेच नियम आहे आणि त्या नियमाला अनुसरून सगळे सोयऱ्यांची व्याख्या करत असताना देखील जे जुने कायदे नियम होते तेच नियम त्यांनी आता या अधिसूचनेत आणि याच्यामध्ये दिले आहे. त्यामुळे सरसकट मराठ्यांना प्रमाणपत्र कुणब्यांचे मिळेल हा घाट जो आपल्याला भासवण्यात येत आहे तो मला वाटते पूर्णतः चुकीचा आहे. जे जुन्या नोंदी आहे, उदाहरणार्थ माझी नोंद कुणबी म्हणून सापडली, त्याच नोंदी नव्याने सरकार जाहीर करीत आहे. त्या नव्याने नोंदी टाकल्या असा कुठलाही घाट सरकारने दिसू घा-, घातलेला दिसून येत नाही. आणि मुख्य म्हणजे कुणब्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या बाबतीत राष्ट्रीय ओबीसी महासंघ सुरुवातीपासूनच अनुकूल होता. ज्यांच्या नोंदी आहे, जे कुणबी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा कालही विरोध नव्हता आणि आजही विरोध नाही.